काय लिहिताय हो?
अगं काय नाही, चाललंय आपलं हिसाब किताब.
होय, पर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
हम्म. माझ्यासाठी सरप्राईज?
हा,
काय सरप्राईज आहे?
ह्या राखी पौर्णिमेला आहे ना, मी माझ्या भावाकडून काहीच घेणार नाही.
हा, काहीच घेणार नाही?
जे काय घ्यायचंय ना ते तुमच्यासाठी घेणार आहे.
अहो पप्पा, मम्मी काय खोट बोलती, घेत नाही.
माझ्यासाठी
शांत बसे. अहो, ह्या राखी पौर्णिमेला मी ओवाळणीत काय घेणार आहे माहिती का? फार्म हाऊस घेणार आहे तुमच्यासाठी.
Farm house?
हो, फार्म हाऊस घेणार आहे.
दिवस तर कुंकड उगवलाय आज.
अहो, रोज उगवतो तिकडेच उगवलाय की.
होय, अरे देवा, फार्म हाऊस चालतंय चालतंय.
हा.
आता देतेच म्हणल्यावर काय त्याला. हा ना,
अहो पप्पा, मामाच भाड्याच्या रूम मध्ये राहतय, ती देत असतोय वय.
होय, अहो, तीच भाड्याच्या खोलीत राहते. एक काम करते, ते जाऊ द्या, तुमच्यासाठी ना फ्लॅट मागते.
हा चालतंय चालतंय, फ्लॅट घे. 1 BHK जर नाही भेटला ना चालेल, 1 RK मध्ये आपण ऍडजस्ट करू.
अहो पप्पा, मामाकडे पैसे नसतात रूम भाडं द्यायला, ती देणार आहे वय फ्लॅट.
होय, अहो, मी गेलती तेव्हा त्याचा मालक म्हणत होता की तुझा भाऊ दोन दोन महिने घराचं भाडं देत नाही. मी एक काम करते, ते फ्लॅट जाऊ द्या, तुमच्यासाठी ना आमच्या गावाकडे शेती आहे,
हा
ते शेतीचा निम्मा हिस्सा मागते.
चालतंय की, मागणी मा हिस्सा. आपण काय करू, तो हिस्सा घेतला की तिकडे जाऊ राहिला शेतातच, लय भारी वाटतं शेतात राहायला. हा
अहो पप्पा, ते शेतात 17 हिस्से आहेत,
17 हिस्सा.
तुमच्या वाटेत तर किती मिळणार आहेत?
होय, अहो, ती ना आजोबाच्या आजोबाच्या पंजोबाच्या पंजोबाच्या नावावर आहे, लई आहे तो.
बरं नेमकं जमीन किती आहे?
2 गुंठ. तुमचं तर पाऊलभर बी तुम्हाला मिळायची नाही. बरं ती जाऊ द्या, मी काय करते माहितीये का, तुमच्यासाठी सोन्याची अंगठी घेते.
काय अगं मम्मी,
सोन्याची अंगठी. चालतंय चालतंय, सोन्याची अंगठी तर सोन्याची अंगठी. आता हे तर काय मिळत नाही, त्याला तर कसं सोडू मी. माग माग.
अहो पप्पा, सोन्याची अंगठी तर मामाने मोडली. माझ्या समोर मामीला सांगितलंय काका, मामाने हप्त्यासाठी अंगठी मोडली म्हणून.
परे, तू कवा ऐकलं ग?
काय? अगं मम्मी, माझ्या समोर मामा म्हणत होता मामीला.
सोन्याची अंगठी बी मोडली. अरे आणि काय काय मोडले?
अहो मला काय माहित नव्हतं बर का, पण जाऊ द्या आता तुम्हाला मी शब्द दिलाय की मी माझ्या भावाकडनं काहीतरी मागन म्हणून.
हा हा, शब्द दिलाय तो. हा
मग एक काम करते, मी तुमच्यासाठी ना चांदीची अंगठी मागते.
हा चालतंय. आता काय फुल नाही फुलाची पाकळी गी मागवती तरी किती माग भावाला चांदीची का असाना कशी का असाना.
बरं मागते, पण चांदीची अंगठी तुमच्या हाताला चांगली दिसन का हो?
अहो पप्पा, तुमचा हात कसला, नको बाबा तुम्हाला असले आपल्याला आवडत ना अंगठी.
नका. हा होय अगं परे, हातात नाही अंगठी बरोबर दिसणार.
पप्पा तुमच्या हाताला चांगली नसते दिसत अंगठी, तुम्ही नको मागू.
हा नको हो, नाही बरी दिसणार तुमच्या हाताला. मग आपण एक काम करायचं का हो?
हा बोल की.
आपण आहे ना तो लय कर्ज बाजारी आहे अहो.
हा
मग आपण आहे ना आपण एक छान असा बंगला त्याला गिफ्ट द्यायचं का? अहो काय म्हणते माहिती का, मेवण्याला किती मोठा बंगला दिलाय गिफ्ट, असे नाव घेते न तुमचं. घेऊत ना मग.
ए बांगला गिफ्ट करायला लागलीस, फिरून माझ्याकडे आले काय माझं उपसायला? हे पाडीकडे.
अहो सगळे किती नाव घेते न तुमचं, बहिणीनी आणि दाजीनी मेहुण्याला गिफ्ट दिलं म्हणून. गिफ्ट राहिलं का?